नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण M P S C combine Group B Prelims update बघणार आहोत दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तर या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम पी एस सीकडून परिपत्रक कधी जारी होणार आहे, तर आता एक्झाम जी आहे ती पोस्टपोन होणार आहे हे तर जवळपास ठरलेलं आहे. ठीक आहे, पण नेमकं परिपत्रक कधी येणार ज्याच्यामध्ये एम पी एस सी सांगेल की ह्या ह्या तारखेला तुमची परीक्षा होईल. ठीक आहे, तर त्याची जी अपडेट आलेली आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. ती अपडेट महाराष्ट्र टाइम्सच्या आर्टि महाराष्ट्र टाइम्सच्या वेबसाईटवरती एक आर्टिकल पब्लिश झाले सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी. ठीक आहे, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे त्याची अपडेट. ठीक आहे, त्यामुळे ही अपडेट ही ऑथेंटिक आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमचा फक्त मी दोन मिनटंच वेळ घेणार आहे जास्तीत जास्त. ठीक आहे, त्यामुळे आणि जे खूप सारे विद्यार्थी ह्याच्यामध्येच दिवसभर बघतात टेलिग्राम चॅनलवरती की परीक्षेची डेट कधी येईल, डेट कधी येईल, काही गरज नाही आहे. डायरेक्ट टेलिग्राम संध्याकाळी ओपन करत जावा, मग तुमचा वेळही वाचेल आणि अभ्यासात दुर्लक्षही होणार नाही. ठीक आहे, चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर हे आपण सकाळीच बघितलेलं आहे की विद्यार्थ्यांच्या मागणीनंतर आयोगाची कार्यवाही सुरू झालेली आहे, म्हणजे जवळपास हे शंभर टक्के आहे की एक्झाम पुढे जाणार आहे. ठीक आहे, तर राज्यभरातील विद्यार्थ्यांच्या मागणीनंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने परीक्षा नियोजनाबद्दल राज्यातील जिल्हा प्रशासनासोबत संपर्क साधला आहे. एकवीस डिसेंबरला गट ब परीक्षा आणि निवडणुका निकाल असल्यामुळे प्रत्येक जिल्हा प्रशासन परीक्षा घेण्यास शक्य आहे का नाही हे सांगत आहे. काही जिल्हा प्रशासनाकडून परीक्षा आयोजित करण्यास मोठी पळापळ करावी लागणार असल्याचे कळवले आहे. ठीक आहे, म्हणजे खूप त्यांची धावपळ होईल असं त्यांनी जिल्हा प्रशासनाने सांगितलेलं आहे. तर एका जिल्हा प्रशासनाकडून परीक्षा आयोजित करण्यास करण्यात अडचण असल्याचे सांगितले, म्हणजे त्यांना अडचणच येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. नियमानुसार जर एक जिल्हा प्रशासन तर परीक्षा घेण्यास सक्षम नसेल तर परीक्षेची तारीख बदलली जाते. त्यामुळे महाराष्ट्रातील एम पी एस सी गट ब पूर्व परीक्षेची तारीख बदलण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे जवळपास परीक्षेची तारीख ही बदलणारच आहे. तर ठीक आहे, हा जो निर्णय आहे तो कधीपर्यंत कळणार हे आता बघूया. तर कधीपर्यंत निर्णय कळणार? यापूर्वी आयोगाने काही परीक्षा दोन तीन दिवसांवर आल्यावर रद्द करून पुढे ढकललेल्या होत्या, ज्यामुळे लाखो उमेदवारांना फटका बसला होता. मात्र यावेळी आयोगाने विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी लगेचच कारवाई सुरू केली आहे. यामुळे परीक्षा देणाऱ्या उमेदवारांना त्यांचे पुढील अभ्यासाचे आणि करिअरचे व्यवस्थापन करता येईल. ठीक आहे, तसेच परीक्षा तारखेच्या स्पष्टतेमुळे राज्यभरातील उमेदवार मानसिकरित्या तयार राहतील. जर परीक्षा तारखेत बदल होणार असेल तर चार किंवा पाच डिसेंबरपर्यंत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून परिपत्रक काढण्यात येईल, अशी माहिती आयोगाच्या वरिष्ठ अधिकार अधिकाऱ्याकडून देण्यात आली. म्हणजे जे Notification आहे ते कधी येणार? चार किंवा पाच डिसेंबरला. ठीक आहे, म्हणजे जे Notification आहे हे तुम्हाला उद्या किंवा परवा भेटेल. ठीक आहे, त्यामुळे खूप विद्यार्थी टेलिग्रामवर सारखं सारखं जाऊन बघतात की कधी येते Notification, कधी येते, काही गरज नाही आहे. Notification आल्यावर तुम्हाला बरोबर समजेल, त्यामुळे काही वेळ घालवायची गरज नाही. ठीक आहे, अभ्यासावर फोकस ठेवा. आणि परीक्षा घेण्यासाठी मोठी कसरत होते. राज्यातील सुमारे पंधरा जिल्ह्यामध्ये जसे की सातारा, पालघर, रत्नागिरी, नंदुरबार, बीड, धाराशिव, वर्धा, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, भंडारा, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्या जिल्हा केंद्राच्या ठिकाणी नगरपालिका असल्याने प्रशासनाला परीक्षा आयोजित करण्यासाठी मोठी कसरत करावी लागणार आहे. कारण या ठिकाणी नगरपालिका असल्यामुळे येथील निकाल प्र प्रक्रियेत प्रशासन मोठ्या प्रकारात प्रमाणात व्यस्त असणार आहे. बरोबरच असणार आहे, कारण की तिकडचा जर निकाल लागणार असेल तर तिकडचं प्रशासन हे खूप बिझी असणार आहे. ठीक आहे, त्यामुळे उमेदवारांनी आयोगाकडे लवकरात लवकर याबद्दल निर्णय कळवावा अशी मागणी केली. विद्यार्थ्यांची मागणी हीच आहे की तुम्ही लवकरात लवकर तारीख कळवावी. ठीक आहे, तसंच आयोगाने पण लवकरात लवकर तारीख कळवलं तर खूप विद्यार्थ्यांना फायदा ठरेल. ठीक आहे, तर तारीख ही असणार आहे, म्हणजेच उद्या किंवा परवा Notification येईल. तर तुमचा जो वेळ आहे महत्त्वाचा तो वेळ वाया न घालवता तो अभ्यासात वेळ घालवा, हीच माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. जर हा अपडेट किंवा ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडली तरच. ठीक आहे, आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जर माझ्या जॉईन नसाल तर नक्की जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.